बोला.
सहाशे नव्वद.
अहो, काय करताय?
काय काय बर अध्यक्ष महोदय, महा हो, सातवाच प्रश्नावरती नाव आहे.
ओ तुम एक मिनिट, तुम्हाला सातव्या प्रश्नावरती बोलायचं आहे ना? मग चला बोला.
अध्यक्ष महोदय, महावितरणमध्ये माझे दोन विषय आहेत. महावितरणमध्ये कोणतीही म्हणजे काही जरी आपल्याला करायचं असेल तर आर डी सी एस स्कीमचं नाव पुढे येतं. एक तर आर डी सी एस स्कीममध्ये प्रस्ताव पाठवल्यानंतर लवकर मंजूर होत नाही आणि प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत तर ते लवकर काम व्यवस्थित करत नाहीत. आता माझ्याकडे एक वर्क ऑर्डर आहे पंधरा नऊ दोन हजार तेवीसची, आर्माड केबल टाकायचं काम तिथे चालू आहे हायटेक कंपनीमार्फत, म्हणजे दोन वर्ष झालेलं आहे. वारंवार त्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पाठपुरावा करतो, अधिकाऱ्यांसोबत त्याची बैठक घेतली, पण काय संगमताने अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर काम करतात हे कळत नाही. दोन वर्ष झालं तरी ते काम पूर्ण नाहीये आणि काम चालू आत्ता केलंय अध्यक्ष महोदय, आणि जे पोल जे राहतात ते नवीन पोल आत्ताच तिथे पडायला लागलेत. दुसरा विषय माझा की माझ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रकरणं आहेत, जसे इलेव्हन केव्हीचा विषय आहे, जुन्या तार बदलण्याचा विषय, पोल शिफ्टिंगचा विषय, गंजलेले पोलचा विषय, एल टी लाईनचा विषय आहे आणि पाली ते तेहतीस केव्ही स्टेशन हे मंजूर झालेले पण काम चालू झालं नाही. अंजनवतीमध्ये विद्युत भार वाढवायचा विषय हा दुसरा विषय. तर या संदर्भात पहिला विषय की माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की जी ही हायटेक कंपनीचं जे काम चालू आहे आपण ह्याच्यावरती आपण चौकशी लावणार का? आणि दुसरा विषय, जे काही माझ्या मतदारसंघामधले जे दुसरे काम सांगितले आहेत त्या संदर्भातली आपण बैठक लावून हा विषय माझा मार्गी लावणार का?